मित्रांनो, तुम्ही फक्त फॉर्म भरा मित्रांनो, बाकी सिलेक्शनची जबाबदारी माझ्यावरती सोपवा. मी हे एवढ्या जबाबदारीने का बोलतो आहे, कारण पूर्वीच्या न्यायालय भरतीमध्ये मित्रांनो आपण ते करून दाखवलेलं आहे. आपण हे विद्यार्थ्यांचे स्क्रीनशॉट पाहू शकता मित्रांनो, अगदी त्यांच्या यादीसह या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे की सर माझं या ठिकाणी लिपिक पदासाठी जिल्हा न्यायालयामध्ये सिलेक्शन झालेलं आहे, काहींचं शिपाई भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. जसं या ठिकाणी आपण बघू शकता, thank you sir, माझं सुद्धा या ठिकाणी नियम आलेला आहे. जसं की या ठिकाणी त्यांची लिस्टसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. गौरव दत्तात्रेय या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, अगदी विथ प्रूफ विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आनंदाने काय केलेलं आहे की आपल्याला अभिप्राय पाठवलेले आहेत आणि एक नाही मित्रांनो, शेकडो अभिप्राय तुम्हाला या ठिकाणी टेलिग्राम चॅनलसुद्धा टाकलेले आहेत. जसे की रोहित राणे आहेत, ओके, त्यांचे या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट आपण पाठीमागची बघू शकता मित्रांनो जिल्हा न्यायालयाची. त्यांनी विथ प्रूफ या ठिकाणी बघा, आपण या ठिकाणी रोहित राजू राणे विथ प्रूफ या ठिकाणी thank you so much sir की माझं या ठिकाणी लिपिक पदासाठी लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेलं आहे. ओके, अशा भरपूर विद्यार्थ्यांनी मित्रांनो या ठिकाणी 2023मध्ये या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची भरती झालेली होती. आणि आपण जे या ठिकाणी कमी या ठिकाणी विद्यार्थी खुद्द सांगत आहेत की सर तुम्ही परीक्षेच्या वेळी टेस्ट सिरीज आणि एक्झाम ओरिएंटेड मटेरियल माफक दरामध्ये, हे खूप महत्त्वाचं आहे. आता सुद्धा फक्त 240मध्ये म्हणजे किती माफक फी आणि किती या ठिकाणी सिलेक्शन मित्रांनो या ठिकाणी आपण दिलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता भरपूर विद्यार्थ्यांनी विथ प्रूफ पाठवलेलं आहे, असं नाही की उगीचच काहीतरी पाठवायचं म्हणजे पाठवलं. आदर्श हेमंत शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नावासहित या ठिकाणी त्यांच्या रोल नंबरसहित या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठवलेलं आहेत की सर माझं या ठिकाणी तुमच्या स्टडी मटेरियल वापरल्यामुळं या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. श्रद्धा कोरे या ठिकाणी आपण बघू शकता, thank you sir, तुमचं मटेरियल वापरून मी स्टडी केला होता. म्हणजे हे विद्यार्थ्यांचं आपल्याला पाहिजे असतं मित्रांनो. श्रद्धा सतीश कोरे, ठीक आहे, या ठिकाणी आपण बघू शकता कित्येक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी प्रवीण विभूते या ठिकाणी आपण बघू शकता, खरंच सर नोट्समुळे आणि प्रश्नसंचमुळे सर्व करता आलं. या ठिकाणी शहर दिवाणी न्यायालय मुंबई या ठिकाणी लिपिक पदासाठी परीक्षा उत्तीर्ण झालेलो आहे. ओके, कित्येक विद्यार्थ्यांचा या ठिकाणी रितेश चव्हाण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, फायनल सिलेक्शन या ठिकाणी लेखी परीक्षेमध्ये झालेलं आहे. असे कित्येक विद्यार्थ्यांचं आपण जर या ठिकाणी आपण बघितलं, विनोद पाटील आहे या ठिकाणी आपण बघू शकता. नंतर आपण या ठिकाणी शीतल माहुलकर यांचं या ठिकाणी आपण बघू शकता आणि विथ प्रूफ या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी तुमच्या समोर दाखवत आहे. म्हणजे अशा कित्येक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपण काय केलेलं आहे मित्रांनो, यापूर्वी सिलेक्शन केलेलं आहे न्यायालय भरतीमध्ये आणि बाकी तर आहेच, परंतु आता न्यायालय भरती आलेले आहे. परेश सुनील पवार यांचं सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता सिलेक्शन फायनल लेखी परीक्षेमध्ये झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी नीता जाधव आहेत. अशा भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी ज्युनियर क्लर्कसाठी या ठिकाणी काहींचं सिलेक्शन झालेलं आहे न्यायालयामध्ये. असे भरपूर या ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी विशाल ओहोळ, ओके, यांचं सिलेक्शन झालेलं आहे, इथं आपण बघू शकता. आणि स्पष्टपणे विद्यार्थी आनंदाने सांगतायत सर एवढ्या कमी फीमध्ये तुम्ही तुमच्यामुळे या ठिकाणी सिलेक्शन झालं, एवढ्या कमी फीमध्ये तुमचा कोर्समुळे फायदा झाला. तर हे आपल्याला पाहिजे असतं मित्रांनो. हे या ठिकाणी मी म्हणून तुम्हाला काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे की बाबांनो या ठिकाणी आपण या ठिकाणी करून दाखवलेलं आहे आणि करून दाखवणार आहे कमी फीमध्ये. ओके, जसं विद्यार्थी स्पष्टपणे सांगते सर तुमच्या कृपेने, ॲक्च्युअली तुमचाही अभ्यास या ठिकाणी पाहिजे असतो, परंतु जे क्वालिटी कंटेंट या ठिकाणी आपण देतो आहे ते सगळं महत्त्वाचं आहे. भरकटतात विद्यार्थी कुठूनही कसंही अभ्यास करून या ठिकाणी काय होतं मित्रांनो, फायनलमध्ये त्यांना या ठिकाणी काय होतं, यश मिळत नाही. त्यामुळे क्वालिटी अभ्यास या ठिकाणी करायचा असेल तर आपण आपल्यासोबत EXAMWADI सोबत जर शेवटपर्यंत राहिला तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शनपासून ही अडवू शकणार नाही. जसं की या ठिकाणी प्रिया शेळके यांचे सुद्धा या ठिकाणी म्हणतायत की सर तुम्ही खूप मेहनत घेतली आमच्या सर्वांसाठी. ओके, EXAMWADIचा या ठिकाणी आभार मानत आहेत. असं जर आपण दाखवत राहिलो तर भरपूर व्हिडिओ काय होईल मित्रांनो, लांबका होईल. हे सगळे अभिप्राय मी आपल्या ऑलरेडी टेलिग्राम चॅनलसुद्धा टाकलेले आहेत, तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यामुळे मी म्हटलेलं आहे की आता ही जी काय न्यायालयामध्ये 2200 पदांची सरळ सेवा भरती आलेली आहे, तर प्रत्येकाने फॉर्म भरा. तुमचं 10वी झालंय तर तुम्ही फॉर्म भरू शकता, तुमचं ग्रॅज्युएशन टायपिंग झालंय तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. अशा भरपूर साऱ्या पदं आहेत. डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष आहे, बाकीच्यांसाठी 43 वर्ष आहे मित्रांनो. पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी ही जे काय आपण आता यावेळेस ऑफर ठेवलेली आहे फक्त 240, पुढील 48 तासासाठी ऑफर असणार आहे मित्रांनो, फक्त पुढील 48 तासासाठी. जे विद्यार्थी या ठिकाणी अजूनही घेतलेले नसेल तर त्यांनी तात्काळ घ्या. परत याची फी ही 999 होणार आहे. नंतर तुम्ही घ्यायचा असाल तर या नंबरला तुम्ही कॉल करून घ्या, 7248930176. सर ऑफर चालू आहे का एवढं म्हणून तुम्ही या ठिकाणी मला विचारून तुम्ही काय करू शकता मित्रांनो, ही ऑफरचा लाभ घेऊ शकता. लक्षात ठेवा, कसं घ्यायचं आहे तर फक्त 240 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जातं. हे सगळे कंटेंट मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि कॉम्प्युटर हे जे काही विषय आहेत ते तुमच्या या ठिकाणी यामध्ये अगदी परिपूर्ण होऊन जातात. सांगितल्याप्रमाणे सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटून जातं. आपण ऑफिशियल जाहिरात सगळे वेबसाईटवरती जाऊन पाहूया. तुम्हाला काही विद्यार्थ्यांना बोर झाला असेल त्याबद्दल क्षमस्व, परंतु विश्वास देण्यासाठी मित्रांनो प्रूफ देणं गरजेचं असतं, त्यामुळे या ठिकाणी मी प्रूफ दिलेला आहे. बघा, ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी घेऊन आलेलो आहे रिक्रुटमेंट नोटीस या ठिकाणी आपण बघू शकता. जवळपास या ठिकाणी 4 ते 5 वेगवेगळ्या जाहिराती आहेत. काही स्टेनोग्राफरसाठी आहेत मित्रांनो, त्यानंतर काही लिपिकसाठी आहेत, काही शिपाई भरतीसाठी आहेत. ओके, हे वेगवेगळे या ठिकाणी हमाल, शिपाई हे वेगवेगळे या ठिकाणी भरती या ठिकाणी आलेले आहेत. ओके, तर आपण एक वन बाय वन या ठिकाणी सगळ्या जाहिराती आपण पाहूया. टोटल 2200 प्लस या ठिकाणी जागा आहेत. पहिली जाहिरात आणि महत्त्वपूर्ण जाहिरात आपण जर या ठिकाणी बघितली तर मित्रांनो ती आहे शिपाई, हमाल आणि फराश असं यांनी या पदाला नाव दिलेलं आहे. कोणत्याही पदाला कमी लेखायचं नाही. पहिली गोष्ट, कोणत्याही पदाला या ठिकाणी कमी लेखायचं नाही हे लक्षात ठेवा, कारण या ठिकाणी एकतर भरत्या निघत नाहीत मित्रांनो, निघाल्या तर आपलं वय बसत नाही, वय बसलं तर या ठिकाणी शिक्षण बसत नाही, शिक्षण बसलं तर या ठिकाणी परीक्षा क्रॅक करता येत नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी पात्र आहोत हेच आपल्यासाठी मित्रांनो 50% यश आहे हे समजायचं. ओके, सध्याच्या स्पर्धेच्या युगामध्ये त्यामुळे पात्र असेल, वय बसत असेल, शिक्षण बसत असेल, बिंदास फॉर्म भरा. बघा या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी जाहिरात आलेली आहे शिपाई पदासाठी, तर बघा उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आलेले आहे, नागपूर खंडपीठ या ठिकाणी आलेले आहे, औरंगाबाद खंडपीठ म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठ या ठिकाणी ही जाहिरात आलेली आहे. उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी 570 जागा आहेत, नागपूर खंडपीठामध्ये 115 जागा आहेत, औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 जागा आहेत. आणि दिव्यांग जर असाल तर त्यासाठी सुद्धा 4% आरक्षण त्यांच्या सेपरेट या ठिकाणी तुम्हाला जागा या ठिकाणी पाहायला भेटतील. आणि ही फक्त एवढ्या जागा नाहीत, म्हणजे तुमची आपल्याला माहिती मी GR टाकला मागच्या 5-6 दिवसापूर्वी, महाराष्ट्र शासनाचा नवीन GR आलेला आहे की बाबा निवड यादी जी आहे ती पहिल्यासारखी 1 वर्षासाठी नसणार आहे, आता निवड यादी जी आहे ती 2 वर्षासाठी असणार आहे. म्हणजे 2 वर्षामध्ये तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकतं.
हे लक्षात ठेवा. त्यामुळे जरी तुम्ही वेटिंग लिस्टला जरी आला तरी सुद्धा या ठिकाणी काय होईल मित्रांनो, तुम्हाला संधी असते. मग निवड यादी जर आपण बघितलं तर 547 जागांसाठी आहे, परंतु प्रत्यक्ष यादी सुद्धा यामध्ये 137 जागांची असणार आहे. म्हणजे टोटल जर आपण बघितलं तर 600-700 जागांसाठी या ठिकाणी फक्त उच्च न्यायालय मुंबईमध्ये संधी भेटते आहे. तसेच प्रत्येकासाठी आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं तर म्हणजे 500, 600, 700 जवळपास या ठिकाणी 750-800 जागांसाठी जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, या ठिकाणी शिपाई पदासाठी जवळपास 800 जागांसाठी या ठिकाणी आपल्याला संधी भेटत आहे. मग काय लागतं या ठिकाणी जर आपण बघितलं तर बघा, कमीत कमी या ठिकाणी 10वी सुद्धा नाही लागत, 7वी असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, कमीत कमी 7वी. ओके, मग 7वी नंतर आता उच्च शिक्षण असेल तरी सुद्धा चालतं, म्हणजे तुमचं 10वी झालं असेल तरी पण चालतंय, 12वी, ग्रॅज्युएशन, उच्च शिक्षण किती पण असू द्या, फक्त तुमचं कमीत कमी 7वी पाहिजे आहे पास मित्रांनो. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर वय पाहिजे मित्रांनो 18 वर्ष आणि जास्तीत जास्त जर बघितलं तर 38 वर्षपर्यंत या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग जसं की आता यामध्ये पण सूट आहे, जसं की तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर 38 वर्षे, परंतु तुम्ही जर कास्टमध्ये येत असाल SC, ST, OBC म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, कास्टमध्ये येत असाल तर तुम्ही 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. बाकीचे जे काही अटी आहेत त्या नॉर्मल आहेत, जसं की त्याचं वर्तणूक चांगला असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट तर असायलाच पाहिजे मित्रांनो. त्यामुळे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तरी ते काढून घ्या, एक 2 ते 3 दिवसामध्ये भेटून जातं, त्याचं काही जास्त ताण घ्यायची गरज नाही. तसंच या ठिकाणी जर आपण बघितले तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला हयात असलेले पती पत्नी म्हणजे त्याची लग्न एकापेक्षा जास्त झालेले नसावीत असं पण यांनी म्हणजे चांगल्या कॅरेक्टरसाठी एक अट दिलेली आहे मित्रांनो. तर हे या ठिकाणी नॉर्मल गोष्टी आहेत. परीक्षा फी 1000 आहे. आता बघा, परीक्षा फी जर बघितलं आपण मात्र कोर्सची फी फक्त 240 ठेवलेली आहे, पण आता सरकारने पण या ठिकाणी काय केली, 1000 फी ठेवलेली आहे मित्रांनो. मग ह्या 1000ला लक्षात ठेवून आपण आता तळमळीने अभ्यास करायचा आहे की बाबा फॉर्म भरताना मला 1000 मी घालवलेले आहेत तर ते 1000चे मी प्रति महिना या ठिकाणी 20,000 करणार, कारण प्रति महिना तुम्हाला पगार तर भेटणार आहे. म्हणजे हे आपण या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, जिद्द बाळगायची की आता मी पैसे इन्व्हेस्ट करतोय, हे पैसे वाया गेले. बरेच जण काय करतात, आताच रडत बसतात की अयो किती मोठी फी आहे, 1000 रुपये फी आहे, कसं करू काय करू. मित्रांनो हे काय आयुष्यभर आपल्याला परीक्षा देत राहायचे नाहीत. परीक्षेचा कालावधी असतोच किती हो, 2 वर्षे, 3 वर्षे, 1 वर्ष, एवढं आपण आपदत असतो, झटत असतो. तर ते झटताना मित्रांनो ह्या परीक्षा फीचा या ठिकाणी बिलकुल विचार करायचा नाही. ही परीक्षा फी म्हणजे तुम्ही वाया घालवताय, वेस्ट करताय असं नाही, हे इन्व्हेस्ट करताय हे लक्षात ठेवा. काय करता, इन्व्हेस्ट करता. जर तुम्हाला या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला 1000च्या ऐवजी प्रति महिना तुम्हाला किती ह्याचे किती पट भेटतील हे तुम्ही या ठिकाणी विचार करा. त्यामुळे त्या दृष्टीने आणि मेहनत पण तशीच घ्यायची, नुसतं मोटिवेट व्हायचं नाही, नुसतं या ठिकाणी आपण उगेचच झाडावर चढायचं नाही, तर त्यासाठी मेहनत पण आपल्याला घ्यायची आहे आणि मी तुमच्याकडून या ठिकाणी तेवढ्या मेहनत या ठिकाणी करून घेणार आहे मित्रांनो. मग या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी ही लिंक दिलेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर आता अगोदर ही आपण काय पाहिली, शिपाईची पाहिली, आता आपण याच पद्धतीने काय करू मित्रांनो, तर याच पद्धतीने आपण लिपिकचे पाहूया. आता शिपाई भरतीसाठी अर्ज करायची तारीख कधी आहे, तर 15 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ते या ठिकाणी जर आपण बघितलं ते कधीपर्यंत मित्रांनो, 5 जानेवारी 2026 पर्यंत तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, अर्ज करू शकता. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचे, 5 जानेवारी 2026. परंतु 5 जानेवारीची वाट बघायची नाही, जसं की 15 डिसेंबर उजडलं रे उजडलं की फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. ठीक आहे, बाकी शिपाई भरतीसाठी निवड प्रक्रिया खूप म्हणजे खूप सोपी आहे मित्रांनो. तुम्ही जर जिद्दीने अभ्यास केला तर तुम्हाला कुणीच अडवू शकणार नाही, अशी एवढी सोपी पद्धत आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर लेखी परीक्षेला मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फक्त 30 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. कमीत कमी त्यातले 15 मिळायला पाहिजे आहेत. ओके, म्हणजे कमीत कमी, असं नाही की 15 मिळाले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं, असं नाही. फायनल कट ऑफ लागत असतो मित्रांनो, त्यामुळं 30 पैकी जेवढे जास्त मिळतील तेवढं तुम्ही या ठिकाणी सिलेक्शन व्हायचे आपली शक्यता जास्त असते. ओके, त्यानंतर तुमच्या या ठिकाणी फिट आहात का नाही, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकल करायला लावतात की बाबा थोडाफार कचरा इकडचा तिकडं उचलायला लावतात, त्यांची देखरेख करणारी टीम असते. मग तुम्ही कचरा उचलताना या ठिकाणी व्यवस्थित उचलताय का, तो कचरा उचलून तुम्ही कुठं टाकताय, डस्टबिन दिसतंय परंतु मुद्दाम तुम्ही डस्टबिनच्या साईडलाच टाकला तर तुम्हाला तिथं कमी मार्क देतात, परंतु तुम्ही व्यवस्थित त्या डस्टबिनमध्ये नेऊन टाकला तर तुम्हाला या ठिकाणी काय करतात, चांगले मार्क देतात. असं त्यांची एक निरीक्षण पद्धत असते की हा व्यक्ती खरंच हे शिपाई पदाला पात्र आहात का. ठीक आहे, हे शिपाई पदासाठी. ओके, लाजायचं नाही. मुलाखत 10 गुणाची असते, मुलाखत एकदम नॉर्मल असते मित्रांनो. त्याची आपण तुम्हाला फायनल सिलेक्शन झालं की त्याच्यावरती आपण विशेष मेहनत घेणारच आहोत, जशी यापूर्वी आपण घेतलेली आहे. त्यामुळे मुलाखतीचा ताण घेऊ नका. आपल्या या 240च्या बॅचमध्ये परिपूर्ण तुमची लेखी प्लस मुलाखत फायनल तुमच्या या ठिकाणी तयारी आपण करून घेत आहोत. जसं की या ठिकाणी लेखीत जर तुम्ही अनुत्तीर्ण झाला, फेल ठरला तर तुम्हाला पुढे या ठिकाणी बोलावण्यात येणार नाही, तिथंच तुमचा विषय संपला. त्यामुळे लेखीवरती फुल फोकस या ठिकाणी आपल्याला करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी वरील सर्व परीक्षांचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर, म्हणजे आपण जे या ठिकाणी bombayhighcourt.nic ही जी वेबसाईट ओपन केलेली आहे याच वेबसाईटवरती तुम्हाला वेळोवेळी ते काय करणार आहेत, जे पण टाइम टेबल असेल, परीक्षा कधी आहे, फिजिकल कधी आहे, मुलाखत कधी आहे, सगळं. आणि आपल्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन झाला की तुम्हाला सगळे अपडेट ते आपल्या ग्रुप केलेला असतो, त्याच ठिकाणी सर्व तुम्हाला कंटेंट अपडेट वगैरे सगळं भेटत राहतं. तुम्ही फक्त निश्चित आपला फोकस अभ्यासावरती ठेवायचा असतो, त्याचं काय ताण घ्यायची गरज नसते. मग या ठिकाणी जसं की कागद पडताळणी असते, मुलाखतीला बोलवलं की त्याच ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होत असतं. ठीक आहे, मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काय काय लागतं काय नाही त्याची ऑलरेडी आपण काय केलेलं आहे मित्रांनो, टेलिग्रामवरती यादी टाकलेली आहे, तिथून तुम्ही काय करा टेलिग्रामवरून पाहून घ्या. ठीक आहे, आता आपण मध्ये दुसरी जाहिरात मित्रांनो, आता आपण 7वी पासवरून शिपाई भरती तर पाहिली. ओके, आता आपण पुढची जाहिरात या ठिकाणी पाहतोय ती म्हणजे क्लर्कची. कोणती मित्रांनो, लिपिक पदाची या ठिकाणी आपण जाहिरात पाहतोय. कोणती लिपिक पदाची या ठिकाणी आपण जाहिरात पाहतोय मित्रांनो. इथं सुद्धा जबरदस्त जागा आहेत मित्रांनो. आपण जर बघितलं तर शिपाईपेक्षा पण जास्त जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. ओके, एकट्या बॉम्बे हायकोर्टमध्ये ते 830 जागा आहेत. नागपूर बेंच या ठिकाणी जर आपण खंडपीठामध्ये बघितलं 166 जागा आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघितलं 336 जागा आहेत मित्रांनो. तर असे जबरदस्त या ठिकाणी जागा आहेत, याची सुद्धा या ठिकाणी वेटिंग लिस्ट सुद्धा या ठिकाणी लागणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आणि पगार जर बघितला तर 29,000 आहे. म्हणजे तुम्ही आता फॉर्म भरायला जर 1000 रुपये घालवलं तरी प्रति महिना 29,000 ते 92,000 प्लस तुम्हाला भत्ते बित्ते, आता न्यायालयाचे भत्ते काय सांगायची गरज नाही, जबरदस्त भत्ते बित्ते असतात, त्यामुळे त्याचा काय तुम्हाला ताण घ्यायची गरज नाही. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या हातामध्ये जर आपण बघितलं तर अगदी 30-40 हजार रुपये तरी सहज कमीत कमी तेवढे या ठिकाणी आपल्या हातामध्ये येत आहेत, हे लक्षात ठेवा. वयोमर्यादा जर बघितलं तर काय लागतं मित्रांनो लिपिकसाठी, ओके, क्लर्कसाठी तर कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 असावा ओपनसाठी. आणि ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, बाकी कॅटेगरीमध्ये येत आहात, तर त्यांना 43 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग या ठिकाणी क्वालिफिकेशन काय लागतं मित्रांनो, तर तुम्हाला कोणत्याही शाखेचं ग्रॅज्युएशन पाहिजे, आर्ट, सायन्स, कॉमर्स कोणतंही असू द्या, ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. आता क्लर्क म्हटल्यावरती तुम्हाला टायपिंग पाहिजे, तर यांनी इंग्लिश टायपिंग 40 हे तुम्हाला या ठिकाणी मागितलेलं आहे. इंग्लिश टायपिंग 40 किंवा त्याच्या समकक्ष बाकीच्या ज्या पण या ठिकाणी शासनाने वेळोवेळी अटी दिलेल्या असतात की टायपिंग नसेल तर वेगवेगळ्या या ठिकाणी ITI वगैरे चालतो, तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर जर तुमचं टायपिंग नसेल, अदर तुमचा ITIमधून झालेलं असेल टायपिंग, तर ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परंतु महत्त्वाचं काय दिलं आहे मित्रांनो, तर टायपिंग इंग्लिश टायपिंग 40 एवढं तुम्हाला पाहिजे आहे आणि ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, तर तुम्ही यामध्ये काय करू शकता, बिंदास फॉर्म भरू शकता. जे या ठिकाणी पण नॉर्मल अटी दिलेल्या आहेत की तो आपल्या याचा भारत महाराष्ट्राचा रहिवासी असावा, डोमिसाईल सर्टिफिकेट वगैरे असावा, ठीक आहे, आणि वर्तन वगैरे चांगलं असावं, हे तर दिलेलंच आहे. परंतु महत्त्वाचं या ठिकाणी जर आपण बघितलं तर याची परीक्षा पद्धत कशी असणार आहे, तर 90 गुणांची या ठिकाणी काय मित्रांनो, याला तुम्हाला लेखी परीक्षा आहे. किती? 90 गुणांची लेखी परीक्षा यांनी दिलेली आहे. आणि लेखी परीक्षेमध्ये आपण जे तुम्हाला हे सगळे कंटेंट दिलेलंच आहेत ऑलरेडी, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, जनरल नॉलेज आहे. ह्या जनरल नॉलेजमध्ये बाकी सगळंच तुम्हाला येणार, करंट अफेअर, इतिहास, भूगोल, राज्यघटना हे सगळं येणार. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता दिलेलं आहे, गणित तुम्हाला दिलेलं आहे 20 मार्काला आणि कॉम्प्युटर दिलेला आहे 10 मार्काला. असं आपल्याला ह्या टोटल यामध्ये तुम्हाला 90 गुणांची ही परीक्षा असणार आहे. आणि त्यानंतर तुमची काय असणार आहे मित्रांनो, टायपिंग टेस्टसुद्धा असणार आहे. 20 गुण टायपिंग टेस्टला दिलेला आहेत आणि मुलाखतीला 40 गुण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं असणार आहेत. मग या ठिकाणी त्यांनी डिटेल सिलेबससुद्धा दिलेला आहे, यानुसार तुम्हाला आपल्या ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला डिटेलमध्ये भेटून जाईल. मराठीसाठी तुम्हाला ग्रामर दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जर आपण बघितलं तर वर्ड व्होकॅब्युलरी दिलेलं आहे मित्रांनो. ओके, अनेक शब्दाबद्दल एक शब्द वगैरे हे तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं असतं. इंग्लिशमध्ये पण तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक दिलेले आहेत, व्याकरण दिलेलं आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. जनरल नॉलेजमध्ये सुद्धा आपल्याला हे सगळे घटक जे दिलेले आहेत रिलेटेड टू महाराष्ट्र, तर तुम्हाला हे Ebooks भेटून जातील. त्यानंतर MCQ भरपूर या ठिकाणी भेटून जातील, काय ताण घेऊ नका. हे सगळा अभ्यासक्रम आपण दिलेला आहे. जनरल इंटेलिजन्स आहे, अरिथमेटिक आहे, कॉम्प्युटर आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं डिटेलमध्ये टू the point करायचं आहे. तर याची कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होते लिपिकचं, तर तोच या ठिकाणी क्रायटेरिया त्यांनी लिपिकसाठी सुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर तुमचा 15 डिसेंबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, 15 डिसेंबरपासून याच वेबसाईटवरती bombayhighcourt.nic.in, जे की आपण ही वेबसाईट ओपन केलेली आहे, याच वेबसाईटवरती तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. 5 जानेवारीपर्यंत तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म या ठिकाणी तुम्ही भरू शकता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता आपण शिपाईचं पाहिलं, लिपिकचं पाहिलं, त्यानंतर स्टेनोग्राफर. आता तुमचं जर स्टेनोग्राफर झाला असेल तर या ठिकाणी तुम्ही हे याच्यासाठी सुद्धा अप्लाय करू शकता मित्रांनो. याला पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर 50पेक्षा जास्त जागा आहेत. वयोमर्यादा मगाच्या प्रमाणेच आहे, परंतु फक्त कमी वयोमर्यादा या ठिकाणी जास्त आहे, जसं की म्हणजे मिनिमम एज जास्त आहे, कमीत कमी 21 वर्ष पाहिजे आहे. मगाच्या ठिकाणी 18 होतं, तर इथं कमीत कमी 21 वर्ष दिलेलं आहे मित्रांनो, आणि जास्तीत जास्तचे तोच क्रायटेरिया आहे 38 आणि 43. या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला डिग्री तर पाहिजेच आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये डिग्री तर पाहिजेच आहे. सोबतच तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, या ठिकाणी 3 वर्षाचा त्यांनी स्टेनोग्राफीमधला अनुभवसुद्धा मागितलेला आहे. जर तुमच्याकडे हे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्टेनोग्राफीसाठी या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. 80 वर्ड पर मिनिट एवढं तुम्हाला स्टेनोसाठी काय त्यांनी पात्रता मागितलेली आहे. मग स्टेनोसाठी जर तुम्ही पात्र असाल तर स्टेनोसाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी त्याचे सुद्धा 15 तारखेपासून या ठिकाणी काय होणार आहे मित्रांनो, फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. याची सुद्धा डिटेल प्रोसिजर वगैरे आपण टेलिग्रामवरती टाकतोय PDF, तिथून तुम्ही या ठिकाणी काय करून घ्या, पाहून घ्या. अशा पद्धतीने ही जी काय न्यायालयाची भरती आहे मित्रांनो, तर अगदी 7वी पास, 10वी पास, ग्रॅज्युएशनवरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तर फॉर्म भरायला बिलकुल विसरू नका आणि अभ्यासाला आतापासूनच सुरुवात करा, कारण जास्त वेळ तुम्हाला या ठिकाणी भेटणार नाही. आणि अभ्यास कसा करायचा आणि कुठून करायचा हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे मित्रांनो. आपला जो काय या ठिकाणी पाठीमागचा रिझल्ट आहे तर तो रिझल्टचा या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला प्रूफ दिलेला आहे. सोबतच या ठिकाणी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जी मेहनतीला पेटलेला आहात तर ती आतापासून या ठिकाणी सुरुवात करा. हॉल तिकीट आल्यावरती मेहनत करू म्हणण्याने या ठिकाणी मित्रांनो जास्त फळ भेटेल याची काय अपेक्षा करू नका, कारण स्पर्धा तेवढीच तगडी आहे. त्यामुळे आत्ता या क्षणापासून या ठिकाणी अभ्यासाला सुरुवात करा. ही जी ऑफर आहे आपण मर्यादित काळासाठी ठेवलेली आहे, तर या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्या. फक्त 240 मध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट या ठिकाणी भेटून जात आहे, तर याचा तुम्ही ऑफर संपण्या अगोदर या ठिकाणी लाभ घ्या. याबद्दल तुम्हाला अजून जरी काही डाऊट्स असतील, शंका असतील तर या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता 7248930176 किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तुमच्या इतर जिवलग मित्र, मैत्रिणी, नातेवाईक त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण याचा मित्रांनो या भरतीचा काय होईल, फायदा होईल, तेही या ठिकाणी काय करू शकतील, फॉर्म भरतील, अभ्यासाला लागतील आणि नोकरी मिळवतील. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे, टेलिग्रामला पण जॉईन करा, म्हणजे तिथं ह्या जाहिरातीची PDF तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.